घरी असली की काय नाही काय पोरांना चटक्याचं खाऊ वाटतं या, म्हणून माझ्या मागं लागली मगाच्यापासून. मी रानात गेली होती बघा, हरभरा आमचा लसूण खुरपायला, लसूण खुरपून आली, केळी होती घरात कच्ची आणलेली. म्हणली मम्मी चिप्स कर. आता चिप्स काय मी कधी केली नाही ती बरं का, आता बघू असंच येतंय का जमतंय बघायचं बघा. केळ आणली ती बघा आता ही कच्ची, तर ही कसं पिलरनं काढायचं असतं काय मला येणार ना करणार, आता जुळतंय का नाही काय माहिती, पण ट्राय करून तर बघावं लागेल आता. असं कसं का काढायचं कोणाच ठाव असं.
हम्म.
ती सगळी केळ वा सोलून घ्यायची ती अशी. बघू आता ट्राय करून होतंय का नाही. तिकडं तेल ठेवलंय तापायला.
हम्म.
केलं केळं सगळे आता सोलून घेते मी आधी पहिली मेन म्हणजे, आणि मग चिप्स करताना दाखवतो तुम्हाला.
हा. हं.
मला जुळते ती का जुळते ती का ती पण सांगा आता मला.
बर बर.
हा
हा.
थांबा आता ही सोलून घेते सगळी केळी आता.
येतंय का नाही खिसायला?
आता हे सोलायचं का साधा कुठं नाही वे, तुम्हाला चटका असतो की घरी असल्यावर खायचा.
हम्म. एवढी झाली सोलून एकच राहिली तीस हाय ना? आवर सोल पटापटा.
खायचं सोपं वाटतंय माणसाला, पण करायचं किती अवघड आहे. तर सोला एक जणी ना की. कच्च्या केळीची वेपर्स मी काय पहिल्यांदाच केली बरं का, मी कधी वेपर्स केलं नाही कारण आपल्याला जुळत नव्हतं त्यामुळं. पण आता म्हणलं करावंच आता, कच्ची केळं आहे ती तर, म्हणून आता कच्च्या केळ्याचं वेपर्स कसं होतंय बघायचंय मला पण करून. ज्यांनी कुणी केलंय ती पण आम्हाला सांगा, कारण मी पहिल्यांदाच करायला लागली आहे. आता झाला ही सगळं काढून बाजूला झालंय, आता ही सारून घेते बाजूला सगळं. केळी आता ठेवून देऊया आपण इथं. आणि एक ताट एक आता बघू हे हे आता कसं येतंय मला बघायचंय आता करून मला पण.
अगं तेलात टाकायचंय ग मम्मा खिसून.
केस मग मोबाईलच तेला दिला तर हे अंगा उडाल किती बघ तेल माझ्या, बघू तरी.
हो कसं खिसतीया. हा तसं.
अरे देवा असलं असतं वय ही
हे
इतकं हे असलं
मग तसं कशाला खिसतीस? असं खिसायचं असतंय बाबा.
पडायला लागलं का बारकं बारकं, लयच बारकं बारकं पडतंय हे पण,
हम्म. असू दे.
लयच बारकुळं पडतंय पण.
लागेल की बाया मला. हे असं निघलं चांगलं ही, पण आता बघूया ट्राय करून पहिलं तर कसं होतंय. तेल तर तापलंय आता. आता बघूया आपण एक एक टाकून तर बघूया कसं होतंय. आता ही म्हणते ती केळ तेलातच खिचडी बरं का, पण तेलात काय आपल्याला जुळत नाही, पोळ्याच घ्या वाटते, दुसरं काय नाही. ते असंच होत असणार आहे शेवटी. आपण कधी केलं नाही, पण आता बघू, जुळतच असणार, जुळणारच आहे, कारण आपली कधी कसली गोष्ट केलेली आपली ही होत नाही. आणि असं कसं झालं काय की चिरगुटली आणि
तू टाकलं तसं काढाय ताट घेतलं नाही मी.
कुरकुरीत वेपर्स
काय बाहेर काढलं तोच तू.
तळलंय बरं का चांगलं. आता ही आता कसं लागतंय काय माहिती.
हा
आता आता आपण डायरेक्ट तेलात हिने किसलंय या,
अगं मी खिसला, असं खिसायचं असतं ते.
बघू तरी. ठीक आहे, असं पडतंय हो नाही का. चला आपण ही पण टाकून घेऊया आता ही पण.
भाजू दे आता हे. हा बघा असं कडक कडक काढायचं लगेच.
आता आपण डायरेक्ट खिसून बघू याच्यात. पळतंय की चांगलं पडतंय बरं का. ठीक आहे, अगं असं तेलात तर डायरेक्ट लय भारी पडतंय हो. मस्त पडतंय काय.
कलर लय भारी आला आता.
आता ही तळल्याला पण आपण खिसलेला पण टाकून घेऊ आता ह्याच्यात. फोन करायला पाहिजे त्याला कुठं त्याचाच म्हणलं आपण काय कधी केलं नव्हतं, पहिल्यांदा बघावं म्हणलं करून कसं होतंय. पण छान होतंय बरं का केळीचे वेपर्स.
हम्म.
आता ह्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं राहिलंय अजून.
हा.
आणि ज्यांनी कोणी केलं नसेल वेपर्स केळीची तर करून बघा, छान होतात वेपर्स पण. मला तर आवडली बरं का, मी पहिल्यांदाच केले त्यामुळं मला तर आवडली.
हम्म.
म्हणलं येतंय का नाही पण आपल्याला आलं करायला.
हम्म.
आता पोरग म्हणणार लगे आलं की अगं मम्मी काय केलंय ग.
हम्म.
तर आपण हे तळतंय ना तर आपण त्यात मीठ टाकून घेऊया. तुटलं रे बाया काय
काय करतो?
काय.
हम्म.
तर याच्यात बघा मीठ टाकून घेऊया असं आपण वरून.
हा, आता काय मीठ टाकलंय बास की.
तळायला लागलं तर पाहिजे की. बघू का खाऊन आता मी
हम्म.
बघते आता खाऊन बरं का. छान झालं वेपर्स बघा.
हम्म.
झाला तर एवढं पण तळायला झालं म्हणजे झालं. तर तुमची केळाची रेसिपी, केळाची वेपर्सची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्याला कुणाला आवडलं असेल लाईक करा, शेअर करा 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 म्हणत कला म्हणली मी.
हम्म.
आणि कमेंट मग करून सांगा नेमकं कशी झाली आहे आणि तुम्ही कसं करता ती पण सांगा.
हम्म.
तर चला बाय.